नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती amrawati, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटले 7175 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7337 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4600 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 63 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 8000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 523 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले 6913 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिरोचा, आवक आलेली 465 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे जातो आहे ELA मध्यम स्टेपल, आवक आलेली 670 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 1387 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 1148 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7400 605 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 563 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7080 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.